还是，还是，还是这些人生环境，啊，还是这些出来人消费，啊，这些什 आयोजित करण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केलेचे अध्यक्ष प्रशांत पाटील प्रशांत जगताप त्यांचे सगळे सरकारी आणि राज्याच्या सगळ्या भागातून सरकारी विचारलं हा दिवस हा सव्वीसावा वर्धापन दिवस そういう先生が欲しあアファニカってある。アジャースは日本で発射し、サファナカだったんで、いひ。全世界は8万名だな。アジャースはどれだ発がうまいやる。 महाराष्ट्राच्या जनतेचं आपण ऋण आहे आपल्या डोक्यावर की फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेने संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं 無事、文章じゃない。無事、自然を振う返った。無事、真ん中に入った。無事、誰がかった。いわる、はかちさっき、ち、さね。それを、さまに、全体が、アフかア、カジカジ、チャーカジジに、アニー、よかん、ち、シェア、うん、い、い、し、し、お、く、 की तुमच्यामध्ये अनेक सहकारी सच्चा सचवत नस त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली तोही प्रच दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका मिळती अनेकांची नावं सांगायची येतील ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून धाव त्यांनी काम केलं अनेक व जितेंद्र आम्हाला कौजिया तै्यर अनेकांची नावं या ठिकाणी घेतायची पण मला आठवण होते तुमच्यातल्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या त्यात हयात नाही आज़ार्टील सामान किते असां तव्हांजी जिनि खे हुतां जी बसक हुजे लोक फार चङे हुजे मी चौकशी केली की हा कोण होत आलं त्यांचं नाव आधार पाटील मी बोलून घेतलं त्यांच्याशी सुसंवाद केला माझ्या लक्षात आलं की इथं तरतुद आहे लगेच दिल्यापासून ज्या निवडणुका होतात

आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्याचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्याच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्या कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावाजली पक्ष तुम्हाला सर्वांच्या कष्टावर किंवा सगळ्यांच्या बांधीची वेळ किंवा सगळ्यांच्या वैचारिक कष्ट

केंद्र सरकारमध्ये या पक्षाला काम करण्याची संधी आणि त्याबरोबर विरोधी पक्षामध्ये वर्षाची संधी आली तर तिथेही स्वाभाविकानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाजाने एका गोष्टीत आहे या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळाल्याच्या नंतर अनेक नेते असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम राज्यात सुद्धा झाला मराठी गुंतर सांगितलं महिला महिला सक्षमिकर हा जो बहिरगामच्या नंतर जो फसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी हे होत इथं काम करणार होत अभिमान असा देखा की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतो आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकांच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून देत कर्तृत्वाचा वाटा हा फक्त पैसाकर असतो त्याच्या माझा विचार वगिनीना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभव द्या उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा द्यायचा आणि तो घेणार्फक निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम त्याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण लक्ष घातलं शिल्पी असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असते या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिशा दिशे संधी मिळावी त्यावेळेला अधिकाराचा वापर करून

असं कधी असायला वाटत नव्हतं पण काही विचाराच्या संबंधी आंतर झालं आणि त्यामुळं ती होत वाटेल मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही पण जे राहिले ते विचार ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला देण्याच्या साठी राहिले आणि मला समजतं की विश्वास निवडणुका होती त्या वेळेला किशोर बघायला दिले एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली त्याच्याने माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काही फरना आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे पक्ष चुकून गेले जे सहा किल्ले पाहिजे त्याचे एक वर दिसत आहे त्यांचं नाव कमल किशोर कदम जे त्या ठिकाणी राहील त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ती बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे भीतीची चिंता करणार कोण अनेक को गेले त्याच्या चिंता करणार आपण एकसंड राहिलो आणि जनतेच्या वर्षी मांडि ती ही कायम ठेवली तर काही आता नाही या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी आहे तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी बोलत <laughs> <laughs> <ताँगा? laughs> मग ते तुमच्याकडे येते एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि अशा अनेक मते राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान ठेव आहे तुमच्यासारखे कार्य करते एक संद राहून विचारताना येते तर सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता असा असतील आणखी येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला हा ही स्थिती देशाचंच हित बघितलं आज दोन दिन देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतात त्या राष्ट्राच्या हितर्शामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोके यांनी केला

सरकारला आम्ही टीका नाही केली आणि सांगितलं या देशाच्या भूमीवर नागरिकांचं हल्ले होत असतील त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर भारतात आणणार नाही आणि तेच काम आख्या लोकांनी केलं あ何年やのいや、神はこっそりと見ちゃからよ。そういうんでしょと知りそうに。あの、中さつみでしょとは、なでそうせわ。ガスピシャをしゃわが、いいない。 फिर से गया है कि सेला पाकिस्तान वायरस भी गया है रंगरा एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लौक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्णयाच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन सुटे केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश आहेत प्रधानमंत्री नाही पण पद वेगळं पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे महाजन त्यांचे व्यक्तिगत संबंध की ज्यावेळेला मंत्रिमंडळाशी सत्तेत नव्हते ते या खुल्या शहरात बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आले होते असलेले देशाच्या बद्दल शेजाऱ्यांच्या बद्दल ते व्यक्त पण आज बांगलादेश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली स्त्री राहिल तोही आमचा मीस आहे का नाही याची छंका यावी त्या ठिकाणचा चीन प्रभाव हा चिंता देण्यात सवन देत त्याच्या भोवतीचे सगळे देत आणि आमच्यामध्ये सुपवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही याचा आहे देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीवपूरक निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी जाते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह हाय राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्षाची एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका देणं हे सूच ठेवून आम्ही दिल्लीच्या फार काम करत असतो आणि त्यामुळे हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि स्वस्त्याची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेणार असा हा अर्थ काळ आहे देशाचा शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी चळू असेल आणि सामाजिक अहि मजबूत करायचं असेल तर विविध घटना जा विविध जाती विविध जा दमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे की तिथे बदलू शकेल पण ते बदलायला विचारानं आणि दुसरीतून काम करणारा राजकीय पक्षांची संगत यायची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये ही अत्यंत दवेदांची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृती पण काही घटक यांचा आत्मविश्वास दळवून द्यायचा नाही समाजाचा एसटी असेल आदिवासी असेल शिवकास्ट असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आणि कामातून निवयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाज कारण राजकारण करणारा पक्ष पोहोचा तर राष्ट्रवादी आहे ही स्थिती आव्हान निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हातात हात घरून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा स्वच्छ बंदची संघटना आणि संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष अत्यंत प्रभावी फरानं जैन सामने केलं आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंत सामने माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागोवर राहूया त्या संबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसलं मी सांगू इच्छितो की प्रमुख सरकारांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराची आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ हा निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन शेरे हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देतो माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते दोन कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी देऊया प्रतिष्ठा दिव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास आणि त्याच्यासाठी सगळ्यांची तयारी असेल पडेल बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये दिल्या जिल्ह्यामध्ये Güverte gelme çiçeği. Yar sabahın altı saat yürü. Yar ne olacak? Kasa ne olacak? Ekseni ne olacak? Ayda kadar ne olacak? Yar sabahın altı saat yürü. Altı saat yürü. Altı saat. Ani zaten ne çiçeklerin altı saat yürü? Altı saat. कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल हे महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात येते आणि ते काम आपल्या करायचे हा आता कार्यक्रमाचा कार सा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सर्व तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं पन्नास टक्के वगिनींच्या जागेमध्ये हो कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभ्या राहिलेल्या मुली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी होई आहे ती याच्यामध्ये किंवा सगळ्यांच्या फाशीची राहील आणि आपण येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सव्ण